नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खास महिलांसाठी आहे, कारण महिलांनासुद्धा त्यांचं आरोग्य सांभाळण्यासाठी कधीच वेळ मिळत नाही. तेच आता आपण आज सांगणार आहोत की महिलांसाठी नेमकं कोणता असा पदार्थ आहे की जो खूप उपयोगाचा आहे. तर chiyaseeds हा एक अत्यंत फायदेशीर पदार्थ आहे जो अनेक पोषक घटकांनी युक्त असा असतो. फायबर, प्रोटीन्स, अनसॅच्युरेटेड फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्स, भरपूर मायक्रोन्यूट्रिशन न्यूट्रियन्स याच्यामध्ये असतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला chiyaseeds हे अतिशय उत्तम आणि आरोग्याला फार छान आहे. चिया सीड्सचं पाणी जर तुम्ही आठव आठवडाभर प्यायलात तर तुम्हाला त्याचा खूप खूप फायदा होतो. कसा तो आपण आता पाहूयात. चिया सीड्समध्ये आधीच मी सांगितलं की भरपूर फायबर आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत, फॅटी ॲसिड्स आहेत. त्यामुळे आपण त्याच्यापासून जे काही पेय बनवतो, पाण्यात भिजल्यानंतर हे जे chiyaseeds असतात हे सीड्स फुगतात आणि मग रोज जर आपण याचा नाश्त्याच्या आधी हे जर chiyaseeds घेतलं तर आपल्या पोटातली जी जागा असते ती कमी अधिक प्रमाणामध्ये व्यापून जाते आणि म्हणून आपण जे भरपेट खूप खातो, म्हणजेच थोडक्यात काय तर भूक लागत नाही. तर आता ह्याच्यामध्ये काय काय म्हणजे ह्याचे फायदे होतात, तर पचन हे आपलं जे असतं हे अगदी लक्षणीय, म्हणजे जेवढ म्हणजे अक्षरशः लक्षात येईल इतक्या चांगल्या पद्धतीने आपलं पचन चांगलं होतं. ह्याच्या पाण्याचं सेवन केल्यामुळे काय होतं की आपलं पचनक्रिया सुधारते. त्याच्यात म्हणजे विरघळणारे खूप सारे फायबर्स असतात आणि म्हणून जे आतड्यांच्या हन म्हणजे आपल्या ज्या हालचाली असतात आतड्यांच्या त्या नियंत्रित करण्यास ह्या खूप मदत करतात. पोटफुगी जी असते ती कमी होते. सकाळी अगदी हलकं वाटतं. रिकाम्या पोटी चिया सीड्सचं पाणी प्यायल्यामुळे हळूहळू प्रम वारप्रमाणे आपल्याला आपल्या पोटामध्ये ज्या पेटके येतात असं कधी कधी सकाळी उठल्यानंतर जाणवतं बघा, तर तसं काही होत नाही. अस्वस्थता असते ती पण जाणवत नाही. त्याचप्रमाणे नाश्ता न करतासुद्धा आपलं पोट अगदी व्यवस्थित भरलं आहे असं वाटतं. आणि पोटात जर सकाळी आपल्याला जळजळ होत असेल किंवा काही म्हणजे आपलं जर भूक खूप लागली असेल आणि ती आपल्याला आवरत नसेल, आवरली जात नसेल, तर काय होतं की असे जे chiyaseeds जे आपण घेतो पाण्यामध्ये त्याच्यामुळे पोट असं भरल्यासारखं वाटतं, जागा व्यापते पोटातली ती, आणि म्हणून ह्याच्यामुळे भूक नियंत्रणात येण्यासाठी खूप मदत होते आणि आपण चिया सीड्सपासून जास्त खाणं आपण रोखतो. तसंच दिवसभर याच्यामुळे खूप फ्रेश वाटतं, झोप येत नाही, आळस येत नाही. त्यामुळे चिया सीड्सच्या पाण्याचं सेवन केल्यानंतर जी झोप येते ती दूर पळून जाते. त्याचप्रमाणे हायड्रोक्लोराईड अँड फॉर हेल्थ अशी एक पुरा पूर्व पुनरावलोकनात असं एक स्पष्ट केलं गेलेलं आहे की चिया सीड्समध्ये हळूहळू कार्बोहायड्रेट्स आणि वनस्पतीच्या आधाराचे प्रथिने असतात ती हळूहळू चिया सीड्समधनं सोडली जातात, ऊर्जा सोडतात ते. त्याचप्रमाणे जी आपली त्वचा असते ही chiyaseeds घेतल्यामुळे किंवा पाण्यातनं त्याचं सेवन केल्यामुळे अतिशय आपली त्वचा खूप सुंदर होते. ते त्वचेमधला जो एक कोरडेपणा असतो ते जाऊन एक ग्लो आपल्या चेहऱ्याला येतो. ओमेगा थ्री फॅट्स त्याच्यामध्ये असतात.
या चिया सीड्समुळे काय होतं, आश्चर्यकारक सगळ्यात महत्त्वाचा बदल काय होतो तर गोड खाणं कमी होतं. संध्याकाळी पाच नंतर जर तुम्हाला काही गोड काहीतरी हवे आहे, खावं असं वाटत असेल, म्हणजे जसं की बिस्किट आहे, मफिन्स आहेत, कधी काहीही म्हणजे गोड, पण दुपारी चिया सीड्सचं जर तुम्ही पाणी प्यायलात तर तुम्हाला अजिबात भूक लागत नाही. आणि अमेरिकेच्या सी डी सीनुसार फायबर रक्तप्रवाहामध्ये साखरेचे शोषण अतिशय कमी करतं हे आणि साखरेची तीव्र इच्छा निर्माण होत नाही. खरं सांगायचं म्हणजे हे डायबिटिक लोकांना जास्त उपयुक्त आहे, कारण डायबिटिक लोकांना आपण साखर खावी किंवा गोड खावं असं खूप वाटत असतं. तर त्या लोकांनी जर ह्याचं सेवन केलं त्यांना नक्कीच हे फायदेशीर आहे. परंतु खास करून हा व्हिडिओ आजचा महिलांसाठी आहे, तर महिलांनी चिया सीड्सचं पाणी सकाळी उठल्यानंतर नक्की प्यावं, त्याचा खूप फायदा होतो आणि आरोग्यासही उत्तम आहे, वजन कमी करण्यास खूप मदत करतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती मैत्रिणींमध्ये शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक केला, असेच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येईन. धन्यवाद.